हा स्पॉट बघा, पाणी पण थोडं क्लिअर आहे. पुढे चिखल आहे, कमळाची फुलं आहेत येथील पाण्यात. आणि हा बघा, हा स्पॉट बघा, एक नंबर स्पॉट आहे हा. समोर डोंगर बघा, मस्त एकदम. दाखवतो तुम्हाला झूम करून बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि हा छोटासा पूल आहे. आणि हे रायडर आमचे, हा आपला वैभव दादा. आपण पोचलोय या घाणेरड्या पॅच मधनं आपण निघालो.
आपण आता प्रो रायडर झालेलो होतो मध्ये.
गाडी ब्रेकडाऊन झालेली अवधूतची, अवधूत चढवू शकला नाही.
अरे कसला प्रो, गाडी हलती रे माझी.
तर मी इकडनं इथे पार्क केलेली गाडी माझी आणि तिकडे जाऊन मी गाडी आणली त्या स्पॉटला एकदम एंडच्या. आणि आपण गाडी अरे पण चालवायची बघा, आपल्या गाड्या आता इथे उभ्या केल्यात सगळ्या लाईनशीर.
एक तर तुम्ही भेंडी अर्धा रस्ता तिकडे गाडी माहिती पण नाही रस्ता.
तर थोडा आता पाणी वगैरे पिऊन आपण वर चढूया. इथून जायला रस्ता आहे. आणि हा बघा डोंगर. आता आपण वॉकिंग चालू केले, गाड्या तिथे पार्किंग केल्या आणि वॉकिंग सगळे निघालोय आपण. बघूया आता, थोडं ट्रेकिंग टाईपच आहे हे. बघा समोर बघा, बघा रस्ता कसा आहे, एकदम स्लिपरी. हाय हाय हाय, स्लिपरी रस्ता आहे छोटासा. इकडनं आता आम्ही गावकऱ्यांना विचारलं तर बोलले 10 मिनिटं लागणार आहे इथून या रोडवरनं आपल्याला जायचंय. बघा समोर पाणी दिसलंय आपल्याला, पाण्याचा स्पॉटला आपण आता रिव्हील करतोय मी स्पॉट कुठचा आहे. आपण आलोय कुंडी वॉटरफॉलला. कुंडी waterfall तुम्ही सर्च करा तर तुम्हाला समजेल. हा बघा पाण्याचा आवाज येतोय. आणि हे बघा समोर एवढं झाडांच्या ह्याच्यात दिसत नाही, पण मला पाणी आणि समोर दिसतंय बघा. बघा आता आलोय, पाणी इथे दिसतंय आपल्याला. बघा, खाली पण थोडं पाणी आहे. मस्त जाऊया अजून वरती, थोडा एक्सप्लोअर करूया अजून. बघा, पाणी येतंय, वरनं पाणी येतंय म्हणजे धबधबा वरतीच असेल थोडा. तर जाऊया वरती अजून. भेंडी पाणी बघा एकदम क्लिअर आहे बघा. आणि ते खड्डा पण आहे मोठा, थोडा इथे डीप आहे, इथे पोहायला पण मजा येईल. आपण तसे कपडे पण घेऊन आलोय, हाफ पॅन्ट वगैरे मस्त आहे बघा, एकदम मस्त. मोकल कसं वाटतं इकडे आल्यावर? व्ह्यू कसा आहे?
बघ समोरच आपल्याला वॉटरफॉल दिसलाय. हा बघा, मस्त एकदम छोटासाच आहे, पण जाऊया. अरे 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 अरे, पाण्याचा वाहत्या अंदाजावरनं आम्ही वर चाललो आता, पण वॉटरफॉल आम्हाला ऑलरेडी दिसलेला आहे. मस्त आहे, छोटाच आहे, म्हणजे आता पावसाचे दिवस नाही आहेत म्हणून हा छोटा आहे, पण जेव्हा पावसात असेल तेव्हा मस्त आहे स्पॉट. फक्त एवढंच की थोडी ऑफरोडिंग पण होईल पावसात, कारण चिखल असेल तेव्हा गाड्या सांभाळून घेऊन या. आता तर थोडं सुकं पडलंय, पण मस्त आहे. जरी इथे भिजायला नाही भेटलं तर खाली तो स्पॉट होता जो आता दाखवलेला, तिथे एक डीप खड्डा पण होता, तिथे आपण एन्जॉय करू शकतो. हे बघा, हा अरे डीप आहे तो मॅडी, डीप होता तो. हा बघ वॉटरफॉल आहेच रे, पण ह्यात जर एन्जॉय करायला नाही भेटलं तर बोलतोय खाली ते डीप पाण्यात जाऊ ना आपण थोडा. फायनली आम्ही आलो. तो बघा समोर वॉटरफॉल आपल्या छोटासा. चला, हा पाण्याचा आवाज बघा, खळखळणारा, एकदम मस्त खळखळणारा आवाज. चला पटापट अजून वर जाऊया, जबरदस्त जाऊया वरती. एक नंबर व्ह्यू आहे हा, खळखळणारा पाण्याचा आवाज आणि समोर वॉटरफॉल. आणि पाठ दुखायला लागली आता, कारण पाठीवर एवढं वजन आहे, बॅगेत कपडे आपल्या, प्लस पिण्याच्या पाण्याच्या वॉटर बॉटल, कॅमेराचं सामान, अरे हेल्मेट अजून आपला हातात. हा बघा, एक नंबर मस्त व्ह्यू आहे. हे बघा मासे बघा, इथे झुंड आहे माशांचा पूर्ण, मस्त क्लास, एकच नंबर व्ह्यू. भले वॉटरफॉल आत्ता कमी झाला असेल पाऊस नाही म्हणून, पण वाहतं पाणी बघा किती फास्ट आहे बघा. तुम्ही बघू शकता आता इथे जेवण ठेवूया, हेल्मेट ठेवूया. हो हो हो, अरे डीप आहे तरी पण हा स्पॉट मस्त, एक नंबर. जाऊया पाण्यात आता कपडे चेंज करून फटाफट. आपले फंटर आले आहेत, अवधूत आला, वैभव आला, तिथून हेमंत येतोय, त्याच्या मागे कुलदीप आणि वाईफ वहिनी असे येत आहेत सगळे. जबरदस्त.
मागोवा घेऊया आणि पाणी कुठून येतं ते जरा बघूया, आणि पाणी कमी असेल तर आपण धबधब्याचं पाण्याची लेवल वाढवूया आता वर जाऊन. मस्त आहे कातळ एकदम. कातळातनं वरनं पाणी कुठे येतंय बघूया. ही सापाची कातडी बघ, ही बघ समोर, हे बघा इथे, ही बघ समोर, हे बघा आपण वरती आलोय. सापाची कातडी दिसली आपल्याला. हे बघा तुम्हाला जवळनं दाखवतो. हे बघा सापाने कात सोडली आहे. हे बघा समोरच आहे आपल्या.
थोडं पाणी दिसतंय निचले केलेले.
हा बघा इथे पण पाण्याचा झोत मस्त आहे वरती. हे बघा जबरदस्त वॉटरफॉल. हेच पाणी परत इथून होऊन खाली जात आहे. हे बघा, बघा आता आपण वॉटरफॉल मध्ये उतरतोय. पहिला मीच आहे, सगळ्या बसले तिथे, कोण नाही, कोण नाही ते पहिला मानव आहे. अरे बाबा, वाव, पाणी थंड आहे एकदम. पण आपण पहिला साईडनी जाऊन बघूया आणि मग अंदाज घेऊया किती काय आहे आणि मग तसा आत जाऊया. बघा वॉटरफॉलच्या एकदम जवळ आलोय आपण. तर पहिला चेक करूया. एक नंबर, एक नंबर, एक नंबर थंड पाणी आहे मस्त. असं वाटलेलं की पाणी नसेल पण पाणी इथे भरपूर खोल आहे. मोठ्या मोठ्या दगडी आहे बघा, दिसतायत तुम्हाला, मोठ्या मोठ्या दगडी तोडून टाकल्या आहेत. कारण इथे आताच माहिती भेटली आम्हाला की भरपूर जण मेले तिकडे या वॉटरफॉलला. वॉटरफॉल तर छोटा आहे पण खूप डीप आहे इकडे, म्हणून हा वॉटरफॉल दगडी टाकल्यात भर टाकायला. आणि आता पोहायला वगैरे इथे रस्टिकेटेड आहे असं बोलतात, पण आम्ही तर आलो आहे, आम्ही एन्जॉय करतोय इकडे. हे बघा, हे असे माणसं असतात की जे फिरायला तर येतात पण पाण्यात येत नाही. भाई तोंड दाखव जरा तुझं इथे. हा बघा, आज तो रिस्क काय बोलतो हे एवढूशा त्या पाण्याला रिस्क बोलतोय.
रिस्क आहे, रिस्क आहे. इकडे माझ्या मागून या.
याच्या मागून ये. याला धरतो त्याच्या मागून.
अरे माझ्या मागून या ना, गाडी इकडे.
मासे बघ कसे येतील घराला.
अरे भेंडी, मी पडलो पडलो ना आता माझी वाट लागेल.
अरे ये ना पटकन ये ना. ये तू ये, तू ये.
आलो, चल आलो आलो. आता आम्ही मासे पकडतो इथे.
इकडनं फक्त हुसकव त्यांना.
ये बाई, ये चल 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 चल.
तिकडे चालत ये फक्त तिकडनं. हा इकडे.
हे बघा, इथे मासे पकडतोय कुलदीप टोपीमध्ये त्याच्या. ते लपले
आणि इकडे खेकडा बाहेर येईल.
लपले नाही.
नाही नाही, तू हुसकव. अरे तू हुसक बाहेर टाक.
अरे कुठे उसकव, चले चल चल.
हा, तू हात घाल ना तिकडनं.
अरे मरू दे तुझ्या आईला.
पायथं घाल, पायथं घाल.
यही काम बचा अभी लाईफ में मेरे. इथे पण आहे बघा, नाही नाही बोलला तरी डोपरापर्यंत पाणी आहे इथे. हे बघा, इथे पण मासे आहेत आतमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता. बघा मासेच मासे. एक नंबर व्ह्यू आहे. पाणी बघा, हा पूर्ण फोन पाण्यात आहे, आपण बघू शकता. क्रिस्टल क्लिअर एकदम. खालच्या दगडींचा व्ह्यू पण तुम्ही बघू शकता. एक नंबर मस्त व्ह्यू आहे. हे बघा, हे दोघं जण येत नाहीत. मॅडी चेंज करतोय, मॅडी येणार आहे आता आतमध्ये पाण्यात. मस्त व्ह्यू आहे. सूर्य आमच्या डोक्यावर. आणि हा बघा कुलदीप इकडे. अरे तुझ्या पाठी किती मासे आहेत बघ कुलदीप.
मागून चालत
आईला माशांना आपण आता कॅमेराने
पकड ना, पकड ना.
पकडला. हा बघा मोकले इथे झोपलाय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
kshan_vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.
Bye.
Audio Jungle.